नमस्कार मित्रांनो मित्रांनो गेले दहा ते पंधरा दिवस सलग पाऊस चालू आहे आणि त्यामुळेच मोठमोठे मैदानं कॅन्सल होत आहेत. आणि पण मित्रांनो, असंच एक मैदान आज होणार होतं कोकण केसरीचं मुंबई ठाणे या ठिकाणी, भिवंडी ठाणे. आणि मित्रांनो, ते मैदान पावसामुळेच कॅन्सल झाले आणि आता त्याच मैदानाची तारीख एक तारखेला, तेच मैदान एक तारखेला ढकललं आहे, म्हणजे एक जूनला पार पडेल. मित्रांनो, या मैदानात नक्कीच आपल्याला मोठमोठे मारुती पळताना पाहायला मिळतील, कारण मैदान मोठं आहे, एक नंबर बक्षीस तीन लाख आहे आणि त्यामुळेच नवीन चेहरे सुद्धा आपल्याला पळताना पाहायला मिळतील. विठ्ठलांचा तेजा पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, तेजा देखील या मैदानामध्ये पाहताना दिसू शकतो. बघूया मित्रांनो, मैदानाला अजून पाच ते सहा दिवस आहेत. आज मैदान होणार होतं तेच एक तारखेला होणार आहे. बघूया, जर तशी काय अपडेट आलीच तर तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. तर बघूया, साधून भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.